हे सैनिकांना राहण्यासाठी इथं त्यांनी जागा गुफेसारखी जागा तयार केलेली होती. आणि हे समोर इथं बघू शकता, ते म्हणतात ना पार्लेजी खाल्ल्यावर ताकद येते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्यात माझ्या सगळ्यात जुन्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही दोन हजार एकोणावीसमध्ये साल्हेर किल्ल्याला गेलो होतो. तर तिथं मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण तो काय मी अपलोड करू शकलो नाही आणि तेव्हा पण चॅनल काय क्रिएट करू शकलो नाही मित्रांनो. तेव्हा चॅनल चालू करायचा प्लॅन होता माझा, ब्लॉग चॅनल दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये, पण तेव्हा पण मला काही जमलं नाही मित्रांनो. तर माझा तो एक ब्लॉग मी बाकी पहिले पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की म्हटलं माझा जुना ब्लॉग टाकू का, तर मी आज तो टाकणार आहे, तुम्हाला आज तो बघायला भेटणार आहे. बरंच काही चुकलो होतो मी, म्हणजे बोलण्यात पण अडथळा येत होता, अजून बरंच काही त्याच्यात. तर तेचसुद्धा मी तुम्हाला आता दाखवणार आहे की आधी कसं म्हणजे आधी बोलता येत होतं का नाही मला, ते पण तुम्ही आता बघू शकता. आणि संपूर्ण किल्ल्याची माहिती काही नव्हती माझ्या माझ्याकडे, म्हणून मी मला जेवढं माहिती होतं तेवढं मी तुमच्यासमोर तेव्हा मी सादर केलं होतं. तर तो काय ब्लॉग टाक टाकू शकलो नाही मी चॅनलला. तर मी तो आत्ता टाकण्याचा वेळ आत्ता टाकण्याची वेळ झाली त्या ब्लॉगची. आणि इकडं साल्हेर किल्ला म्हणजे इथून तीस पस्तीस किलोमीटर आहे मित्रांनो ताराबादवरनं. तिथं आम्ही गेलो होतो दोन हजार एकोणावीसमध्ये, अठरा एकोणावीसच्या दरम्यान गेलो होतो. तर तोच ब्लॉग मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तो ब्लॉग आवडल्यास मित्रांनो नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करून घ्या. तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, चला.
हे सैनिकांना राहण्यासाठी इथं त्यांनी जागा गुफेसारखी जागा तयार केलेली होती. आणि हे समोर इथं बघू शकता, इथं जर समजून घ्या समोरून कोणी येत असेल समोरून कोणी येत असेल तर पहारे करण्यासाठी इथं ते दुर्बीणसारखं ते लावून ते बघ बघत होते की कोण येत आहे कोण जात आहे, हे म्हणून पहारे करी इथं उभे राहायचे. आता इथं आपण मध्ये घुसून तुम्ही इथं बघू शकता, हे बघू शकता हा छोटा दरवाजा हा छोटा दरवाजा तयार केलेला होता येण्या जाण्यासाठी. आणि हे बघा तुम्ही जुन्या लोकांनी कशा पद्धतीने हे बीम तयार केलेले होते, अतिशय मजबूत आणि आकार दिलेला आहे त्यांना. आणि हे सगळं डोंगर करून त्यांनी गुफा म्हणजे राहण्याचं घर तयार केलेलं आहे. त्याला आता पुढे जाऊन अजून तुम्हाला माहिती द्यायची आहे. आणि हे जर तुम्हाला काही अन्नधान्य जर कुटायचं असेल तो मोठा दगड घेऊन तिथे टाकलं जायचं आणि ते कुठून खाण्यासाठी हे बनवलं जायचं. आणि आता अजून मला पुढे जाऊन तर मित्रांनो आता मला ड्रेस घालून घ्यावा लागेल, कारण तिथं आम्हाला दोन तीन फोटो तरी काढावे लागतील. आणि आता कमीत कमी पाचशे मीटर अंतर किल्ल्याचं राहिलेलं आहे. ते पाचशे मीटर अंतर गाठल्याने आपण पुढचे दृश्य काढणार आहोत. अजून तुम्हाला अजून माहिती देणार आहे. चला जाऊया आता वरती. ही आमची टीम वरती चढत आहे आणि टीमचे सगळे मेंबर वरती गेलेले आहेत. आणि शेवटी मी कॅमेरा पकडून चालत आहे आणि टीमचा एक मेंबर अजून माझ्या मागे पाठीमागे चालत आहे. हा बघू शकता तुम्ही, हा पण वरती चाललेला आहे. आता मी पण वरती जातो आहे. चला आता खूप अवघड असा हा किल्ला चढण्यासाठी आहे. हे बघू शकता तुम्ही, माझी मित्रमंडळी, ग्रुप मेंबर कसे चढत आहेत. अतिशय हात टेकून टेकून चढावं लागतं आहे, कारण दोघी पायांवर हा सपोर्ट घेऊ शकत नाही, म्हणून आपण हाताचा सपोर्ट घेत आहोत.
लंबा लागत ना पुरा.
मग इथला लय लागू चालून, पण आठून बेकार लागू. जेवण करी ना.
आम्ही कदा आलो आणि कदा.
हाय, हे बघा मित्रांनो, आता आपण आता मागे टाका बघितला होता. टाक्यापासनं पाच मिनिटात आम्ही इतका अंतर, फक्त इतकाच अंतर आम्ही पास केलेला आहे. तरी ते इतकं बघताना खूप वाटतं की माणूस चढून जाईल बुवा असं, पण चढणं खूप भयंकर आहे आणि वेळ कम खूप लागतो.
सहा साडेसहा.
आणि बघा टाका हा किती अंतरावर आहे, कमीत कमी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, कमीत कमी हा टाका एक किलोमीटरच्या आसपास अंतर असेल. तरी आम्ही फक्त पाच मिनिटात एक किलोमीटर अंतर गाठलं आहे. तरी इथं बघायला वाटत काहीच नाही. तरी आता आम्हाला कमीत कमी अजून फक्त पाचशे मीटर अंतर हे बाकी आहे. खाली पण वाटलं होतं मला पाचशे मीटर असेल, पण इथं आल्यावर असं वाटलं की अजून पाचशे मीटर अजून कसं कसं का होईना चालत जायचं आहे, तरी आपण आता चालत जाऊ मित्रांनो. मित्रांनो खूप मला दम लागलेला आहे आणि दम लागण्यामुळे मी थोडंसं पाणी पितोय, कारण पाणी खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि हो, तुम्ही येताना पाणी खूप आणावे असं माझं म्हणणं आहे, कारण पाणी खूप पितो माणूस, कारण की दमच इतका लागतो. म्हणून हे बघा, मी दोन बाटल्या आणल्या होत्या, एक बिसलरी आणि एक घरून बॉटल भरून आणली होती. आता एक बिसलरीचं बॉटल तर संपून गेली, आता हे माझं शेवटचं पाणी एवढं बाकी आहे. आता मला याच्यातून थोडं पाणी प्यावं लागेल आणि बाकी पाणी वरती गेल्यावर प्यावं लागेल. म्हणून तुम्हाला सांगतो मी, येताना पाण्याची कमी करू नका, कारण तुम्ही खा खाण्याची वस्तू कमी आणली तर चालेल, पण पाणी कमी आणू नका बस. आता चला आपण आता वरती जाऊया. आता तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, कारण की मंदिर कमी अंतरावर राहिलेलं आहे. कमीत कमी मी बोललो होतो पाचशे मीटर, कमीत कमी पाचशे मीटर आहे, इतकं अंतर आहे मंदिराचं राहिलेलं आहे. तो झेंडा बघू शकता तुम्ही, दादा थोडं झूम करून दाखवा आता. तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगव्या कलरचा झेंडा दिस दिसत असेल तुम्हाला. तिथं आपल्याला आता जायचं आहे आणि ते एक देवीचं मंदिर आहे, तिथं एकदम जुनं मंदिर आहे ते. सगळे सैनिक लोक शिवाजी महाराज तिथं पाय पडत असत. बिस्किट ते म्हणतात ना, पार्लेजी खाल्ल्यावर ताकद येते, त्याच्यात ग्लुकोज राहतो, म्हणून हा बिस्किट पुडा आम्ही गावातून आणलेला आहे, कारण की कोणाची एनर्जी कमी पडायला नको अशी, कारण की आमचे खूप बारीक बारीक पोरं इथं किल्ला चढतायत आणि बारीकच पोरं किल्ला चढू शकता, कारण की जास्ती ज्यांची तब्येत बिब्येत असते त्यांच्यावर चढू ते माणसं जास्त चढू शकत नाही. म्हणून आम्ही पार्लेजी बिस्किट पुडा आता सगळ्यांनी सगळे खातायत, कारण की मंदिर फक्त थोडं जवळ राहिलेलं आहे.
घे भाऊ. अरे बाहेर
भवानी मातेचं मंदिर आहे, भवानी मातेचं मंदिर आहे, तिथं भवानी मातेचं प्रणाम करत होते शिवाजी महाराज. जेव्हा काही जिंकून यायचे तेव्हा तिथं नारळ किंवा काही कार्यक्रम असो काही असो तिथं पहिले पाय पडत असे. म्हणून आम्ही आता कमीत कमी दोनशे मीटर असेल, आता आम्ही जातोय तिथलं, आता तुम्हाला दाखवतो, चला जाऊया. बिस्किट खायचं असेल तर घेऊन घ्या, नंतर मागायचं नाही. मंदिर जवळ आलेलं आहे, इथं मंदिर जवळ आलेलं आहे, जाऊ शकतो.
नेमकी येते उजाळा नंतर काढायला ना. नेमकी अंधार होतो काढायला. विनोद भाऊ बस ना.
मुल्हेर फोर्ट. अतिशय सुंदर हवा चालू आहे, खूप छान वाटतंय. भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी मातेच्या मंदिराच्या पाठीमागे आम्ही इथं सेल्फी काढण्यासाठी आलो आहोत. आता सगळे ग्रुप मेंबर्स घरी जाण्याच्या तयारीत आता उतरायला तयार आहेत. चला, माझा पण घे ना मग, बरोबर ना कॅमेरा माझ्याकडे. आता आम्ही ऑल किल्ला, ऑल फॉर्ट फिरून आलेलो आहोत. आता आम्ही घरी जाण्याच्या तयारीत आहोत.
Bye bye.
Bye bye, Tata.